शुभ सकाळ. आज एक कल्पना विश्वासंदर्भात एक गोष्ट सांगणार आहे. आमच्या आजोबांनी आम्हाला ती कॅरी फॉरवर्ड केली होती. कदाचित त्यांच्या बॅचच्या मुलांना पाठीमागच्या पिढीने सांगितले असेल, त्यामुळं बऱ्याच जणांना माहीत असेल नसेल. एक भिक्कमभट असतो आणि त्या भिक्कमभटाला 100 मुलं असतात. मग तो घरी आला, आज छोट्या मुलांसाठी, तो भिक्कमभट घरी आला की ती 100 मुलं, बाबा मला पाटी, बाबा मला पुस्तक, बाबा मला वही, बाबा मला पॅन्ट, बाबा मला फ्रॉक, बाबा मला शर्ट, असे करत असतात. आता मग काय, त्या भिक्कमभटाकडे नसायचे पैसे, तो आता गरीब. मग काय, त्याची बायको त्याला गोड बोलली की तुम्ही जावा, कुठेतरी काम बघा, चार पैसे घेऊन या, कुठे 100 पोरांना सांभाळायचं. झालं. मग भिक्कमभट की नाही जातो बरं का, जातो जातो तो भिक्कमभट लांब जातो, चालत चालत जातो जातो, तो जंगलापर्यंत पोचतो. आणि जंगलामध्ये पोचला की संध्याकाळ होते. संध्याकाळ झाली की त्याला रस्ताच सापडत नाही, अंधार होतो ना सगळा, मग त्याला रस्ताच सापडत नाही. मग तो तिथंच बसतो. जंगलामध्ये प्राण्यांचा आवाज यायला लागतो. मग तो घाबरून जातो, घाबरून जातो ना, वाघ सिंहाचे आवाज यायला लागले की. आणि मग तो घाबरला की रडत बसतो मोठ्याने. आणि तिथून ना शंकर बाप्पा आणि पार्वती चाललेले असतात. तर पार्वतीला आवाज येतो की कोणतरी रडतंय इथून. देवबाप्पा तिथे असतो वर, तिथं चाललेले असतात विमानातून, त्या आकाशातून. कोण रडतंय? पार्वती म्हणाली चला आपण जाऊया बघूया. मग पार्वती मातेनं आणि शंकर बाप्पा खाली आले. मग त्यांनी त्याला विचारलं, बाळ तू कोण, तू का रडतोयस इथे एवढ्या अंधारात का बसलायस? मग भिक्कमभटाने सांगितलं की काय सांगू शंकर देवा तुम्हाला, मला 100 मुलं आहेत, त्यांचं मी पोट भरू शकत नाही, म्हणून मी काम शोधायला, चार पैसे शोधायला मी बाहेर आलेलो आहे. मग संध्याकाळ झाली, रात्र झाली, आता मला भीती वाटते घरी जायला, मला रस्ताच लक्षात येत नाहीये, आता मी काय करू, माघारी कसा जाऊ? मग शंकर म्हणतात असंच ना, ठीक आहे, मी तुला एक जादूचं मडकं देतो. काय देतो? जादूचं मडकं. मडकं म्हणजे गाडगं, कुंभार दादा बनवतात की नाही, ते जादूचं गाडगं देतो तुला. तो म्हणतो अरे देवा, माझ्या घरी भरपूर गाडगे, तू का गाडगे देतो मला? नाही के म्हणाले, तू हे घे आणि फक्त तुला काय हवंय की नाही ते गाडगं असं पकडायचं तिरकं पालतं आणि पड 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 म्हणायचं. भिक्कमभट म्हटलं काय पण सांगतो देवा.
मग शंकरदेव म्हणाले, तू करून तर बघ, तुला मी वर दिलाय हा. मग ते गाडगं घेतो, पालतं पकडतो, तो लाडू पड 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 पड. अरे बापरे, एवढा घरा एवढा मोठा ढीग पडतो, लाडूच लाडू. मग भिक्कूभट म्हणतो, देवा देवा, खरी भारी आयडिया आहे, यातनं काय पण पडेल. शंकरदेव म्हणतात, हो काहीही येईल, तू जे म्हणशील ते येईल, एक दिवसभर तुला ते पुरेल. मग ठीक आहे म्हणला देवा, धन्यवाद. मग एक रात्री सकाळपर्यंत तोपर्यंत झाली. मग हा रिटर्न येत होता. मग येताना आता आंघोळ गेली पाहिजे ना, तो भट होता. मग सकाळी आंघोळीला जायचं, ते एका गावात आला रस्त्यात लागणाऱ्या, तिथं आता गाडगं कुठेतरी ठेवलं पाहिजे ना जपून. ते नेमकं होतं कुंभाराचंच घर. तो कुंभाराच्या इथं घरी काय असणार, भरपूरशी मडकी गाडगी सगळ्या प्रकारची सगळ्या आकाराची. आणि हा गेला ठेवायला, म्हणाला कुंभार दादा मी आंघोळ करून येईपर्यंत एवढं माझं गाडगं जपून ठेवा. आता कुंभाराकडे भरपूर मडकी ठेवा म्हटला, कुठेतरी एवढी पाहिजे पडली तर तुझं एक. नाही हो म्हणाला, आता गप्प बसायचं ना, साधं सुधं गाडगं नाही आहे हे, खूप मंतरलेलं गाडगं आहे. कसले जादूचं मंतरलेलं गाडगं आहे. हो का, असलं काय बाबा, माझी एवढी सगळी मडके जादूचीच आहेत म्हणाला. नाही नाही म्हणे, हा मंतरलेलं गाडगं आहे, त्यातून हे पालतं केलं, पड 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 म्हटलं की याच्यातून पाहिजे ते पडतं. ठीक आहे म्हणा, ठीक आहे जा. बघा म्हणाला, नीट ठेवा जपून, हरवू नका, इकडे तिकडे मिक्स करू नका. ठीक आहे रे म्हणाला. भिक्कमभट गेला आंघोळीला, कुंभाराला ते गाडगं देऊन. कुंभारानं विचार केला, एवढी मी गाडगी इतकी वर्ष बनवतोय, माझ्या कुठल्या गाडगीतून काय नाही पडलं, हा खरं बोलतोय का? मग कुंभाराने मडकं पालतं केलं. कुंभार म्हणाला, कुंभार काय म्हणाला की जिलेबी पड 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 पड. अरे बापरे, करम करम जिलेबी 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 जिलेबी, सगळी भांडी भरली जिलेबी, एवढी मोठी जिलेबीचा ढीगच ढीग. कुंभार म्हटला भारी आहे. मग कुंभाराने काय आयडिया केली, तेवढ्याच आकाराचं सेम दिसणारं मडकं त्या मडक्याच्या जागेवर आणून ठेवलं आणि हे जादूचं मडकं ठेवलं लपून. आला भिक्कमभट घरी, परत आला आंघोळ करून. कुंभार दादा धन्यवाद, माझं मडकं जपून ठेवलं. मग कुंभार दादा म्हणाले, हो हो हे घ्या तुमचं मडकं. कुंभाराने त्याला फसवलं. मग हा आला तोच मडकं घेऊन घरी. परत सगळी मुलं आले, बाबा आले, बाबा आले, बाबा मला चॉकलेट, बाबा मला पाटी, बाबा मला वही, बाबा मला खायला. मग ती बायको म्हणाली, काय अहो काम करायला पाठवलेलं, पैसे आणायचे तर आलेत गाडगं घेऊन.
म्हणतो, अगं साधं सुद्धा गाडगं नाही, जादूचं मंतरलेलं गाडगं आहे. बर म्हणजे काय पडतं यातनं? ते म्हणले, बघ. आता ते मंतरलेलं गाडगं होतं का? नाही, बदललेलं गाडगं होतं. मग कुंभार म्हणतोय, पड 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 लाडू पड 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 पेढे पड पड पड. त्यातून काहीच पडेना. कुंभाराला फेस आला तोंडाला, तरी काय पडेना. आणि मग कुंभाराला त्या ह्याला त्या भिक्कमभटाला बायकोने फटके दिले, फटके फटके दिले दिले दिले, काठीनं मारलं, परत हाकलून दिलं. म्हणाले, पहिल्यांदा जाल पैसे कमवून ये. परत भिक्कमभट रडत रडत जंगलात गेला, परत रडत बसला. परत तिथून देवबाप्पा चाललेच होते. म्हणजे का रे बाबा तू सारखाच रडत येतोय, तुला दिलं ना गाडगं? तुला माझं गाडगंच गायब झालं. मग तू कुणाला दिलं होतं का, कुठे ठेवलं होतं का? मग सांगितलं, असं असं कुंभाराकडे ठेवलं होतं. मग शंकर बाप्पा म्हणाले, हे दुसरं गाडगं दिलं, याच्यातून काय बाहेर पडेल? याच्यातून राक्षस बाहेर पडेल. आणि त्या कुंभाराला फटके दिले, तू परत त्याच्याकडेच. ठीक आहे म्हणतो. मग कुंभार जातो, कुंभार काय ते भिक्कमभट जातो कुंभाराकडे आणि म्हणतो, कुंभार दादा तुम्ही काल माझं गाडगं जपून ठेवलं, आज मला अजून एक गाडगं मिळाले, हे पण ठेवा तुमच्याकडे, मी आंघोळ करून येईपर्यंत. कुंभार म्हणतो, हा यानं काल पण जादूचंच दिलं गाडगं, आज पण जादूचंच आलं घेऊन. हो हो म्हणतो, ठेवा. आणि मग पालथं करतो गाडगं आणि म्हणतो, पड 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 पड. त्यातून एवढा मोठा माणूस काठी घेऊन पडतो आणि फटके दे दे देतो कुंभाराला. म्हणतो, माझ्या मालकाचं गाडगं घेतलंस ना.
चला कात्रज डेअरी आहे.
मग कुंभार म्हणतो, माफ करा माफ करा. तोपर्यंत भिकमभट माघारी येतो. म्हणतो, ते माझं आधी लपवलेलं गाडगं. दोन्ही गाडगी घेतो, घरी येतो. बायको म्हणती, बाबा हाकललं एकदा तर एक गाडगं घेऊन आला, परत हाकललं तर दोन गाडगे घेऊन आला, काय करावं या माणसाला? मग म्हणे, अगं नाही ग, तू बघ म्हणे, बघ तू म्हणला हे गाडगं कसले. आणि मग त्या म्हणतो त्या गाडग्यातून चॉकलेट पड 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 हा करा एवढा ढीग झाला, पेढे पड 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 हा एवढा करा एवढा ढीग, आणि फ्रॉक पड पड, पॅन्ट शर्ट सगळं सगळं काय पाहिजे ते काय पाहिजे ते घरा एवढा ढीग झाला. आणि मग भिक्कमभटाचे 100 मुलं खुश झाली. किती छान ना, छान आहे ना गोष्ट, आवडली का सांगा मला.